सुस्वागतम आणि सर्वांना नमस्कार. मी सौ Chaitali Rakesh Mhatre आणि आज आम्ही आलेलो आहोत बोकडविरा इथे. आज आमचे मामा श्री हरिश्चंद्र पाटील हे JNPTमधून सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्या सेवानिवृत्तीसाठी, त्यांच्या या सेवापूर्तीसाठी आम्ही एक छोटासा कौटुंबिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. चला तर मग आपण या सोहळ्याकडे वळूया. आमचे मामा आदरणीय श्री हरिश्चंद्र पाटील हे JNPT कंपनीमधून 34 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यासाठी कंपनीमध्ये सुद्धा एक मोठा कार्यक्रम आयोजित केलेला होता. सर्व कुटुंबियांना निमंत्रित केले होते आणि तिकडे सर्व कुटुंबियांचे स्वागत आणि त्यानंतर भेटवस्तू देण्यात आली. त्याचबरोबर सर्वांनी मामांविषयी मनोगत व्यक्त केल्यानंतर मामांनाही मनोगत व्यक्त करण्यास संधी दिली गेली. त्यानंतर कुटुंबियांसाठी जेवणाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि या सकाळच्या कार्यक्रमानंतर संध्याकाळी मात्र आमच्या बोकडविरा इथे मामांसाठी आम्ही कौटुंबिक कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. चला तर मग आपण त्या कार्यक्रमाकडे वळूया. कार्यक्रमासाठी औक्षणाची तयारी झालेली आहे. या आहेत आमच्या हेमा मामी आणि मामींच्या घरूनसुद्धा सगळी मंडळी आलेली होती. कार्यक्रम आमचा हा कौटुंबिकच होता, तरीसुद्धा आमच्या घरातीलच गोतावळा एवढा आहे की खरं तर या कार्यक्रमाला या सगळ्यांमुळेच खूप शोभा आली होती.
सर्वांना नमस्कार. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित आपणा सर्वांचे पाटील परिवारातर्फे खूप खूप हार्दिक स्वागत. आज JNPT कंपनीमधून आमचे सर्वांचे लाडके मामा श्री हरिश्चंद्र पाटील हे सेवानिवृत्त झालेले आहेत. आणि तसं पाहिलं तर हा योग आपल्या, आपण म्हणूया की आपल्या नशिबामध्ये हा योग जो येतो हा खरंच खूप महत्त्वाचा असतो, सर्वांच्याच नशिबात येतो. किंवा हा जो सोहळा असतो, जो आम्ही छोटासा, म्हणजे सोहळा म्हणण्यापेक्षा कौटुंबिक कार्यक्रम एक आयोजित केलेला आहे छोटासा, की हा जो आजचा त्यांचा कार्यक्रम आहे की या प्रवासाचं नाव, हा जो नवीन प्रवास मामांचा आता जो सुरू झालेला आहे त्याचं नाव जरी सेवानिवृत्त असलं तरी हाच प्रवास यांच्या जीवनामध्ये घेऊन येईल एक नवी क्रांती, एक नवी क्रांती. म्हणजेच काय, तर आयुष्यभर सगळ्यांसाठी, मुलांसाठी खूप केलं, मुलांना स्वतःच्या पायावर उभं केलं, एक छान कुटुंब तयार केलं. पण आता हीच वेळ अशी आहे की त्यांच्या ज्या आवडीनिवडी आहेत, त्यांच्या ज्या छंद आहेत ते त्यांना जोपासायचे आहेत. तसे आमचे मामा जोपासतातच, पण मामा मला वाटतं या गोष्टीसाठी आता अधिक अधिक त्यांना वेळ देता येईल. तर आता जास्त वेळ न घेता आपण हा जो कौटुंबिक छोटासा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे त्याच्याकडे आपण वळूया आणि आमची काय काय तयारी झालेली आहे, चला तर मग आपण आमच्या मामांना शुभेच्छा सुद्धा देऊया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वे कार्येषु सर्वदा. कोणताही कार्यक्रम म्हटलं की आपण बाप्पाची पूजा केल्याशिवाय पुढे जात नाही आणि म्हणूनच बाप्पाचं आपण नाव स्मरूया. बाप्पाचं नाव आम्ही घेतोय आणि आजच्या आमच्या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही औक्षणाने करतोय. आणि आमच्या मावशी आहेत, या मावशी आमच्या मामांचं औक्षण करतायत. आणि मी तर म्हणेन की हा जो क्षण आहे हा खरंच खूप भाग्याचा क्षण आहे की सगळी मंडळी, सगळे परिवार म्हणजे मामांची फॅमिली, मामींची फॅमिली यांचं सुद्धा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आणि हा जो क्षण आमच्या मामांच्या वाट्याला आलेला आहे, मी तर म्हणेन की खूप खूप भाग्याचं आहे की मामा खूप भाग्यवान आहेत की हा क्षण मामांच्या वाट्याला आलेला आहे आणि एवढा सगळा गोतावळा आज मामांच्यासाठी जमलेला आहे आमच्या.
आणि या कार्यक्रमासाठी आमच्या घरातील सर्व मंडळी अगदी आवर्जून उपस्थित होती आणि औक्षणाचा कार्यक्रम चालू होता.
यानंतर आमच्या आपण म्हणूया की कुटुंबामध्ये ज्या कुटुंब प्रमुख असतात, आमच्या मोठ्या मामी, ज्यांना अगदी सगळ्यांचीच चिंता, म्हणजे जर जरासं असं वाटलं हा नाही आला तो नाही आला, लगेच आमच्या मामी कॉल करतील. यानंतर आमच्या मामी या सुद्धा औक्षण करत आहेत.
आणि अशा प्रकारे औक्षणाचा कार्यक्रम चालू होता. अगदी प्रत्येकजण मामांना औक्षण करत होता आणि जर मामा तुम्ही पाहिलेत तर त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं हास्य होतं.
कार्यक्रमासाठी ज्यांची आम्ही सगळेजण अगदी आतुरतेने वाट बघत होतो, अशा आमच्या सगळ्यांच्या मावशी, सगळ्यांची अक्का म्हणजे आमच्या कळंबोलीच्या मावशी यांचं आगमन झालेलं आहे आणि अगदी प्रेमाने मामांना आमच्या त्या औक्षण करत आहेत. आणि हा सोहळा सुद्धा डोळ्यामध्ये सगळ्यांनी साठवावा असाच आहे.
सेवानिवृत्ती म्हणजे कोणत्याही प्रकारचा अंत नसून एक नवीन सुरुवात असते आणि असा हा सोन्याचा दिवस आजचा. आणि या अशा या सोन्याच्या दिवशी मलासुद्धा औक्षण करण्याचं भाग्य मिळालं. खरंच मी तर म्हणते की हा दिवस किंवा ही संधी म्हणजे सोन्यापेक्षाही काही कमी नाही आहे. खरंच ही संधी सोन्यापेक्षाही कमी नाही आहे. आणि आता सेवानिवृत्तीनंतर मामांना आमच्या वर्षातून 2 वेळा सुट्टी मिळणार आहे आणि तीसुद्धा 6-6 महिन्यांची सुट्टी मिळणार आहे आणि मामांच्या आवडत्या गोष्टींसाठी त्यांना वेळ देता येणार आहे.
हे फोटो काढत नाही ना मामा? माझ्याकडे फोटो नाही.
आणि अशा प्रकारे पहा, इथे आपण पाहू शकता की औक्षणाचा कार्यक्रम चालू होता.
यानंतर सगळ्यांच्या डॉक्टर म्हणजे आमच्या डॉक्टर स्वप्नालीताई या मामांचं औक्षण करत आहेत आणि आजच्या कार्यक्रमाला अगदी आवर्जून सगळेजण उपस्थित झालेले आहेत.
यानंतर मामांची आमच्या भाची निलिमाताई यांनीसुद्धा मामांचं औक्षण केलं.
पुण्यावरून आलेल्या खास प्रीतीताई यांचं सुद्धा कार्यक्रमामध्ये स्वागत आणि या सुद्धा मामांचं औक्षण करत आहेत.
यानंतर पुण्याहून आलेल्या आमच्या प्रीतीताई, म्हणजे एक प्रकारे मामांची आमच्या मुलगीच, यांनीसुद्धा मामांचं आमच्या औक्षण केलं आणि मामांना शुभेच्छा देण्यासाठी प्रीतीताई आणि त्यांचे मिस्टर दोघंही अगदी आवर्जून उपस्थित होते.
यानंतर सर्वजण ज्यांची वाट पाहत होते अशा आमच्या मावशींचं सुद्धा आगमन झालेलं आहे आणि मामांचं त्या सुद्धा औक्षण करत आहेत. वाट बघत होतो.
याचबरोबर त्यानंतर आमच्या मावशींनीसुद्धा त्यांच्या लाडक्या भावाचे म्हणजेच आमच्या मामांचे औक्षण केले. आणि आपण पाहू शकता इथे सगळीकडे कसं आनंदी वातावरण आहे आणि सगळा गोतावळा सगळेजण कसे आमच्या मामांसाठी जमलेले आहेत.
त्या कार्यक्रमासाठी शेगाववरून उपस्थित आहेत.
त्यानंतर मामांची आणखी एक भाची प्रार्थनाताई यांनीसुद्धा मामांचं औक्षण केलं.
प्रार्थनाताईंचं पण स्वागत आणि त्या पण मामांचं औक्षण करत आहेत.
आणि बघा या सगळ्या कार्यक्रमामध्ये मामी अगदी मामांना त्यांच्या खांद्याला खांदा लावून अगदी साथ देऊन उभ्या आहेत.
Congratulation, let celebration. Congratulation, let celebration. मामाची retirement.
खजूरपाणी करते का? खजूरपाणी करते. हो भाऊ बोला. सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा मामांना आमच्या, मामांना आमच्या, सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि सेवानिवृत्तीचा हा कार्यक्रम म्हणजे आपण म्हणूया की एक नुसताच सोहळा किंवा नुसताच कार्यक्रम नसून त्या निमित्ताने जमलेली सगळी मंडळी म्हणजे मामांविषयी सगळ्यांमध्ये असलेला आदर, प्रेम, स्नेह, जिव्हाळा इथे आपल्याला दिसून येतो की खास त्यांच्या आमंत्रणावरून सगळी माणसं इथे जमलेली होती आणि लहान मुलं गंमत जम्मत सगळं चालू होतं. आणि खरं तर आजच्या कार्यक्रमासाठी कोणतीही भेटवस्तू वगैरे आणू नये असंच मामांनी सगळ्यांना सांगितलेलं होतं, परंतु आपण म्हणतो ना की त्यांच्याविषयी असलेलं सर्वांचं प्रेम किंवा त्यांच्याविषयी असलेला स्नेह या कारणांमुळेच प्रत्येकाने काही ना काही छोटीशी भेटवस्तू आणलेली होती आणि ही भेटवस्तू मामांना सगळ्यांनी अगदी घ्यायलाच लावली. आणि खरंच सगळ्यांचं एवढं प्रेम पाहून मामासुद्धा त्याला आमचे नाही म्हणूच शकले नाहीत. त्यांनीसुद्धा अगदी आनंदाने अगदी प्रेमाने या छोट्याशा प्रेमाने आणलेल्या भेटवस्तूंचा स्वीकार केला.
आणि यानंतर मात्र प्रत्येकाने जी भेटवस्तू छोटीशी आणलेली होती ती भेटवस्तू मामांना दिली आणि त्याबरोबर फोटो सेशनचा कार्यक्रम झाला. बघा, इथे आपण पाहू शकता की किती हा गोतावळा आहे, किती मोठं कुटुंब आहे, किती मामांविषयी सर्वांना प्रेम आहे आणि या प्रेमापोटीच सगळीजणं अगदी आवर्जून या कार्यक्रमासाठी, या सोहळ्यासाठी, या सोन्यासारख्या दिवशी, या मंगल दिवशी उपस्थित राहिलेले आहेत. आणि मी तर असं म्हणेन की खरंच आपल्या माणसांसाठी आपल्याला वेळ हा काढता यायलाच हवा, कारण अशा वेळीच आपल्याला शुभेच्छा देता आल्याच पाहिजेत. आणि मी तर म्हणेन की वेळात वेळ काढून आपण या प्रसंगी उपस्थित राहायलाच हवं, त्यांना आपण निवृत्तीच्या शुभेच्छा द्यायलाच हवेत, कारण ही एक प्रकारे त्या व्यक्तीची एक नवीन सुरुवात असते, एक नवी इनिंग असते. आणि अशा प्रकारे या दिवशी आमच्या घरामध्ये एक आनंदी असं वातावरण निर्माण झालेलं होतं. आणि मला वाटतं नेहमी आनंदच असतो, परंतु या सगळ्यांच्या येण्याने हे वातावरण, हे घर आणखीनच आनंदी आणि मंगल असं वातावरण निर्माण झालेलं होतं. आणि हे क्षण किंवा हे फोटो जेव्हा जेव्हा मामा बघतील तेव्हा मामांच्या मनामध्ये सुद्धा एवढंच येईल, सुख म्हणजे नक्की काय असतं, सुख म्हणजे नक्की काय असतं. धन्यवाद.